नावेतील तीन प्रवासी द. मा. मिरासदार यांची रूपांतरित कादंबरी. प्रकरण तेरा. जेवण उरकल्यावर घटकाभर विश्रांती घेतली. मग नावेचा दोर सोडून नाव बाहेर काढली. कुठेतरी भटकायचे मनात होते म्हणून सरळ नदीतून पुढे जायच्या ऐवजी एका ओढ्यात शिरलो. हा ओढा एखाद्या लहान नदीसारखाच होता. पाणी खोल होते, त्यामुळे नाव वल्हवायला आम्हाला त्रास पडला नाही. जरा पलीकडे खाली दुसऱ्या काठाला आणखी एक दोन ओढे नाले नदीला येऊन मिळाले होते. त्यामुळे त्या बाजूला काठाकाठाने लहानशी बेटेच तयार झाली होती. या बेटांच्या कडेकडेने गमतीने हिंडावे आणि चांगलीशी जागा पाहून कुठेतरी रात्रभर मुक्काम ठोकावा असा आमचा हेतू होता. म्हणून ओढ्याच्या प्रवाहात नाव घातली. पुढे रमत गमत निघालो. फरलांग दोन फरलांगावरच एक लहानसे खेडे दिसले. दिसले म्हणजे काय, अस्पष्ट चार घरे पाहिली इतकेच. कदाचित एखादी वस्तीही असेल, पण फार तर पाच पंचवीस घरे असतील. पण त्याच्या दोन्ही तिन्ही बाजूला ओढ्यांची खळखळ, गर्द झाडी, पुन्हा जवळच नदी, त्यामुळे त्या गावची शोभा काही निराळीच वाटली. नावेतून उतरून उगीचच आम्ही त्या वस्तीच्या भोवतालून हिंडून आलो. खरोखर मन फार प्रसन्न झाले. जेवणाने आलेली सुस्तीही उतरली. एखाद्या नव्या पद्धतीच्या नाटकात दाखवलेली खेड्यातली घरे मोठी शोभिवंत आणि टुमदार असतात ना, इथली घरे अगदी तशी वाटली. आणि ओढा तो तर एखाद्या परिकथेतल्या सोनेरी ओढ्याप्रमाणे विलोभनीय होता. घरांच्या आसपास रानफुलांची दाटण झालेली होती. आपल्या चित्रविचित्र रंगांनी त्यांनी हे गाव बारामास शृंगारले होते. तासभर भटकलो, नंतर परतलो, फिरलो, फार पुढे गेलो तर उशीर होईल असे वाटले म्हणून आणखी पुढे हिंडत जायची कल्पना सोडून दिली. पलीकडच्या पलीकडच्या काठाला असलेल्या एखाद्या छोट्या बेटात रात्र काढायची हे ठरवलेच होते. त्यामुळे नाव परत नदीच्या पात्रात येऊन आम्ही पलीकडे गेलो. एका बेटावर उतरलो. सगळे सामानसुमान काढून रात्री झोपायची व्यवस्था केली. आमचा हा कार्यक्रम इतक्या झपाट्याने पार पडला की अंधार व्हायच्या आत काम संपलेही. आता रात्र होईपर्यंत काय उद्योग करायचा असा प्रश्न पडला. अनायासे वेळ भरपूर आहे. तेव्हा पुन्हा एकदा झकास जेवणाचा बेत करावा असे राजाने सुचवले. बटाट्याचा खुर्मा बस्स बस्स, तो म्हणाला, राहिलेली भाजी अन आता आणलेले बटाटे सगळ्यांचा खुर्मा करू फर्मास. आहा, असा होईल म्हणता, बस देखते रहना नुसते. बटाट्याचा खुर्मा हे शब्द ऐकून आमच्याही तोंडाला पाणी सुटले. आम्ही चटदिशी होय म्हटले. मग राजाने काटक्या गोळा करून दगडाच्या चुलीवर बटाटे उकडत ठेवले. आम्ही उकडलेले बटाटे सोलण्याच्या उद्योगाला लागलो. बटाटे सोलणे हा इतका भयंकर प्रकार असतो याची आम्हाला कल्पना नव्हती. जितक्या काळजीपूर्वक आम्ही सोलावे तितके काहीतरी राहिलेले आहेच असे दिसावे. बरे, जरा घाईने करावे तर सबंध बटाट्याची नासधूस होऊन जाई. अर्धा पाऊण तास मेहनत करून चारच बटाटे अख्खे सोलून झाले. तेव्हा आम्ही कंटाळलो. अशा वेगाने काम केले तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत फक्त बटाटे सोलण्याचे काम पूर्ण होईल हे आमच्या ध्यानात आले. मग आम्ही हे काम थांबवले. एवढ्या चार बटाट्याचाच खुर्मा करावा असे राजाला सुचवून पाहिले, पण तो ऐकेना. तेव्हा त्याची दृष्टी चुकवून आम्ही अख्खे बटाटे तसेच उचलून भांड्यात टाकले. शिल्लक राहिलेल्या भाजीपैकी जी जी हाताला लागली ती ती त्यात कोंबली. राजाने कांदे चिरून टाकीपर्यंत बंडूने राहिलेले तिखट, मीठ, मसाला, अर्धी कच्ची शिल्लक फळे हे सगळे त्यात टाकलेच, पण भुकटीच्या दुधाचा अर्धा डबाही त्यात ओतून दिला. बरोबर घेतलेली अंडीही तेवढ्यात मला सापडली, तीही मी त्यात टाकून दिली. राजा म्हणाला, खुर्म्याची हीच गंमत आहे, काय वाटेल ते टाका, सगळं खपतं. त्यात हा त्यात हा हा त्या खुर्म्यात आणखी कोणकोणते पदार्थ टाकले हे काही आता आठवत नाही, पण एवढी गोष्ट खरी की शिल्लक राहिलेले पदार्थ वाया म्हणून काही घालवलेले नाहीत, सगळे त्यात ओतले. आणि सगळ्यात कळस म्हणजे मोत्यानेही तेवढ्यात कुठून तरी एक हाडूक तोंडात धरून आणले. आमच्याकडे तो अशा दृष्टीने बघत उभा राहिला की आता मी आणलेली ही वस्तू यात वस्तूही यात टाका असेच जणू काही त्याला म्हणायचे होते. मोत्याने आणलेला हा जिन्नस टाकावा की टाकू नये यासंबंधी आम्ही बरीच साधक बाधक चर्चा केली.
बंडूचे म्हणणे पडले की एवढ्या सबंध गदारोळात हा पदार्थ खपून जाण्यासारखा आहे, तेव्हा उगीचच मोत्याला नाराज करू नये. पण राजाने त्यास मोडता घातला. तो म्हणाला, बटाट्याच्या खुर्म्यात हाडूक घालण्याचा हा अचरट प्रकार आपण जन्मात कधी ऐकला नाही. उगीच नाहीत ते प्रकार नकोत. मेहरबान, माफ करा. म्हणजे काय, माणसानं नेहमी नवनवं काहीतरी करायला नको का? बंडू तावातावाने म्हणाला. हे नवंबिवं काय, हे नवनवं काय, उलट घाण. हेच ते, हेच ते. तुझ्यासारखी माणसंच जगाच्या प्रगतीच्या वाटेत विघ्न आणतात. बिघडतं ते इथंच. जगातल्या प्रगतीत थोडेसे विघ्न आले तरी चालेल, पण ही नवी भर खाण्याच्या पदार्थात टाकायची नाही असे शेवटी ठरले आणि मग बटाट्याचा खुर्मा अखेरीस उतरला. हा वादविवाद सोडून हा वादविवाद सोडून द्या. खुर्मा मोठा झकास झाला होता एवढी गोष्ट खरी. फक्त सगळ्या पदार्थांच्या भाऊगर्दीत बटाट्याचीच चव कुठे लागली नाही एवढेच काय ते. तेवढी उणीव मात्र भासली. मी राजाला तसे म्हटले तेव्हा तो म्हणाला, हां, हीच तर या खुर्म्याची गंमत आहे. ज्या वस्तूचा तो करायचा त्याचीच चव लागत नाही खाताना, बाकी सगळ्यांची लागते बघ. तू कांद्याचा खुर्मा करून पहा. कांद्याचा एक तुकडा तुला तोंडात लागला तर काय म्हणशील ते देईन. राजाला या बोलण्यावर आणखी काही शंका मला विचारता आल्या असत्या, पण एकंदरीत खुर्मा मोठा फाकडू झाला होता. त्यामुळे मी जेवणाकडे जास्ती लक्ष दिले. खरोखरच असे जेवण आम्ही बऱ्याच दिवसात चाखले नव्हते. मी तर अगदी मरस्तोवर जेवलो. पोट तडणीस लागले शेवटी. आमचे जेवण होईपर्यंत मोत्याने आणखी एक उपद्व्याप करून ठेवला. सहलीच्या सुरुवातीपासून त्याला किटली या पदार्थाविषयी अतोनात कुतूहल वाटत होते. चहा करायला म्हणून आम्ही किटली स्टोव्हवर ठेवली की तो टवकारून तिच्याकडे पाहू लागे. इकडे तिकडे फेऱ्या घाली आणि हुंगून हुंगून वास घेई. किटली गरम होऊन तिच्यातून वाफ बाहेर पडू लागे. हा आवाज ऐकू आला की स्वारीला ते आपल्यालाच आव्हान आहे असे वाटे आणि स्वारी लढाईला सिद्ध होई. पण तेवढ्यात कोणीतरी त्याला आवरून बाजूला घेई. आज मात्र त्याला बरोबर संधी मिळाली. जेवल्यावर घोटभर चहा प्यावा म्हणून आम्ही किटली स्टोव्हवर ठेवली होती. तिचा आवाज ऐकू आल्याबरोबर हा गडी उठला आणि किटलीच्या अंगावर धावून धावून गेला. पुढच्या दोन्ही पंजांनी किटली ओढून त्याने आपले नाक तिच्या अंगावर घासले. मग काय विचारता? संध्याकाळच्या त्या शांत निस्तब्ध वेळेला एक मोठी किंकाळी आम्हाला एकाएकी ऐकू आली. पाठोपाठ मोत्याने नावेतून उडी टाकली. साधारणपणे ताशी पस्तीस मैल वेगाने त्याने त्या बेटाभोवती तीन चार तरी प्रदक्षिणा घातल्या. मग हर ठिकाणी थांबत थबकत त्याने गार चिखल शोधला. आपले चटका बसलेले नाक गार चिखलात घालून थंड करण्याची त्याची धडपड बराच वेळ चालली होती. तेव्हापासून एक फायदा झाला. आता किटली या प्रकाराची मोत्याला फार धास्ती बसली आहे. इतकी की तो एकसारखा तिच्याकडे संशयाने, तिरस्काराने बघत असतो. किटली नुसती पाहिली की तो भुंकतो, शेपूट आत घालतो आणि ती स्टोव्हवर ठेवली रे ठेवली की लगबगीने नावेखाली उतरतो. सबंध चहा प्रकरण पुरे होईपर्यंत काठावर बसून राहतो. जेवण झाल्यावर राजाला एकाएकी फ्लूट वाजवायची लहर आली. त्याने फ्लूट तोंडात धरला तसा बंडू एकदम उसळला. माझं डोकं दुखतंय आधीच, आणखीन तू ताप करू नकोस, या वेळेला सांगून ठेवतो. पण राजाला भलताच उत्साह चढला होता. तो म्हणाला, वा, मग बरंच झालं की मी फ्लूट वाजवायला लागतो. तुझी डोकेदुखी ताबडतोब थांबेल. बघ थांबते का नाही ते. संगीतानं माणसाचा कुठलाही रोग बरा होतो हा. होय बाबा, पण ते संगीतानं. तुझ्या. पण राजाने बंडूचे हे पुढचे बोलणे ऐकलेसुद्धा नाही. फ्लूटमध्ये वारा फुंकून सूर त्याने काढलेसुद्धा. बंडूने कपाळाला आठ्या घातल्या. असं का? मग माझी डोकेदुखी नाही बंद झाली तरी चालेल, पण ही तुझी पिरपीर नको बुवा. राजाने खरं म्हणजे आजमितीपर्यंत हे वाद्य कधी तोंडाला लावलेले नाही. तशी संधीच त्याला कधी मिळाली नाही. या बाबतीत लोकांनी त्याचा इतका हिरमोड केलाय की काय विचारू नका. या सहलीच्या वेळी तरी काय, दोन तीनदा त्याने फ्लूट बाहेर काढून तो फुंकण्याचा प्रयत्न केला, पण दरवेळेला कुणी ना कुणीतरी नाट लावला. बंडूची भाषा तर एकदम जहाल, त्याच्या जोडीला मोत्याचे भुंकणे. मग संगीताची समाधी लावायला बळ यावे तरी कसे बिचाऱ्याला. राजाने फ्लूट वाजवायला सुरुवात केली की मोत्या भुंकू लागायचा. ते बघितल्यावर राजाच्या कपाळाची तिडीकच उठायची.
हातात बूट घेऊन त्याचा नेम धरून तो खेकसायचा. च्यासालं, मी इकडं वाजवायला सुरुवात केली की लागला हा गधाडा भुंकायला. काही नडतंय नडलंय का आता त्यावाचून? पण तुझं तरी काही नडलंय का? बंडू त्याच्या हातातला बूट काढून घेत म्हणायचा. तो बिचारा भुंकतोय, मग तू मध्ये मध्ये का वाजवतोयस? भुंकू दे ना त्याला एकट्याला. त्याला संगीत थोडंसं कळतंय बाबा. मग तू वाजवायला लागल्यावर तो भुंकणार नाही तर काय होईल? असा प्रकार दोन चार वेळा झाल्यावर राजाने तो नादच सोडला. नाही म्हणायला घरी गेल्यावर त्याने एक दोनदा फ्लूट वाजवायचा खटाटोप करून पाहिला, पण तिथेही त्याला ते जमले नाही ते नाहीच. शेजारच्या लोकांनी सारख्या तक्रारी सुरू केल्या. घरात आजारी माणूस आहे म्हणून जे तो सांगू लागला. शेवटी राजाने घरी वाजवण्याची कल्पना रद्दच केली. पुढे तो काही दिवस कुठेतरी बाहेर वाजवत असे म्हणे, पण आसपासच्या लोकांनी पोलिसांकडेच तक्रारी केल्या आणि शेवटी पोलिसांनी शांतताभंगाचा आरोप ठेवून त्याला बिनभाड्याची खोली दाखवण्याची तंबी दिली. तेव्हा हा प्रकार थांबला असे ऐकले. खरे खोटे देवाला माहीत. तेव्हापासून राजाचा उत्साह खलासच झाला. पुन्हा कधी त्याने फ्लूटचे नाव म्हणून घेतले नाही. माझ्या ओळखीचा एकजण क्लॅरोनेट वाजवायला शिकत होता. त्याचीही अशीच चित्रकथा झाली. दिवसा लोक तक्रार करतात म्हणून तो रात्री सराव करीत बसायचा. पण लोकांनी त्या घराचा धसकाच घेतला. एकदा तर अपरात्री घरी परत जाणाऱ्या चार दोन लोकांनी त्याच्या घराजवळ धिटाईने उभे राहून कानोसा घेतला. मग दुसऱ्या दिवशी गावभर बोंब केली की या घरात काल रात्री नक्की कुणाचा तरी खून झाला. खुनी माणसाच्याच धमक्या आणि मृताच्या किंकाळ्या दोन्ही आवाज आम्ही कसे लख्ख ऐकले, अगदी देवाशपथ. गावात मग फारच घबराट झाली. पोलीस चौकशा झाल्या, नाना भानगडी. तेव्हापासून त्यानेही हा नाद सोडलाय. सारांश काय, कलावंतांच्या बाबतीत हे जग एकंदरीने निष्ठुरच. त्यांच्या तपश्चर्येत विघ्ने कशी आणता येतील इकडे लक्ष सगळ्यांचे. बटाट्याचा खुर्मा खाऊन बंडू फारच सुस्त झालेला दिसला. घटकाभर जरा फिरून येऊ म्हटले तर त्याने चक्क नकार दिला. आम्हीही मग आग्रह केला नाही. त्याला नावेत तसेच सोडून आम्ही दोघे अलीकडच्या काठावर आलो. जरा पाय मोकळे करावे एवढाच हेतू. परत आल्यावर आम्ही त्याला हाक मारायची आणि त्याने नाव इकडच्या काठाला आणून आम्हाला तिकडे न्यायचे असे ठरले. मग मग बंडूने आम्हाला अलीकडच्या काठावर आणून सोडले आणि तो माघारी फिरला. जाता जाता आम्ही त्याला बजावले, झोपी जाऊ नकोस हं, नाहीतर घोटाळा करशील. छे रे, तुम्ही अगदी बिनघोर माघारी या, बंडू म्हणाला. तोपर्यंत मी पुस्तक वाचीतच बसतो, मग झालं. आम्ही मान डोलावली आणि बंडूने नाव पुन्हा पलीकडच्या काठाला नेली. फिरत फिरत आम्ही बरंच पुढे गेलो. संध्याकाळ हळूहळू मावळली. चांगला अंधार पडू लागला. तरी नादात गप्पा मारीत आम्ही आपले पुढे चाललोच होतो. शेवटी कुठले तरी गावठाण लागले तेव्हा शुद्धीवर आलो. गावात जाऊन सहज चौकशी केली तेव्हा कळले की नदीकाठापासून आपण चांगले दोन कोस लांब आलो आहोत. गावाचे नाव कुगाव अगदी शोभण्यासारखेच होते. जुनी पडकी घरे, ढासळलेल्या भिंती, अर्धवट राहिलेले नवे चौथरे, यात बघण्यासारखं काय होतं? शिवाय गुडूप अंधार. आता सरळ माघारी फिरावे, झपाटा मारावा, नाहीतर फार उशीर होणार. किती वाजले असावेत हेही कळायला काही मार्ग नव्हता. घड्याळ आम्ही कुणीच बरोबर घेतले नव्हते. चौकशी करून परत निघेपर्यंत रात्रीचे नऊ तरी वाजले असावे. आता इथून परत दोन कोस तंगडतोड करायची या कल्पनेनेच अंगावर काटा आला. पण करतो काय? निरुपायाने निघालो. अंधारातून ठेचकाळत धडपडत बरीच वाट तुडवली, पण नेमके कुठे आलो याचा पत्ता लागेना. आधीच काळोखी रात्र, तशाच मध्येच रिमझिम झिमझिम पाऊस सुरू झाला. एकमेकांशी कुजबुजत त्या अंधाऱ्या निस्तब्ध वातावरणातून आम्ही भराभरा पाय उचलत होतो. पण आपण पाहिजे त्याच दिशेला चाललो आहोत का भलतीकडेच निघालो आहोत याचा काहीच उमज पडेना. मनात नाना विचार येऊ लागले. आमची नाव डोळ्यापुढे दिसू लागली. बंडू, मोत्या, नावेतला कापडी पडद्याआडचा दिवा सगळे कसे लख्ख डोळ्यापुढे दिसू लागले. उगीचच भीती वाटू लागली. नदीच्या पात्राजवळ आलो तेव्हा पुष्कळसे हायसे वाटले. निदान आमची चालण्याची दिशा तरी बरोबर होती म्हणायची. आता आपली नाव शोधायची एवढेच काम. ते काय चुटकीसरशी करू. आहे काय त्यात, आहे काय मोठेसे? वेळेचा अंदाज घेतला. साधारण बारा वाजायला आले असतील. चांगली मध्यरात्र झालेली दिसत होती. राजाने विचारले, काय रे, कुठल्या बेटावर आपली नाव आहे रे? आहे का तुझ्या लक्षात? नाही बुवा, मी गंभीर होऊन म्हटले. म्हणजे? एकूण ही बेटं आहेत तरी किती?
चार. छान. बंड्या जागा असता तर ठीक, नाहीतर आली पंचाईत. बंड्या जागा असला तर ठीक, नाहीतर आली पंचाईत. अन झोपला असला तर? मी शंका काढली, पण तिचा फारसा विचार करण्याच्या भानगडीत पडलो नाही. पहिल्या बेटाच्या आसपास आल्यावर आम्ही थांबलो. मोठमोठ्यांदा ओरडून बंडूला हाका मारल्या, पण काही उत्तर आले नाही. आणखी खाली गेलो. दुसऱ्या बेटाच्या जवळपास पुन्हा ओरडलो, हाका मारल्या, पण तरीही काही उत्तर मिळाले नाही. हां, आत्ता आलं माझ्या लक्षात, आत्ता आलं माझ्या ध्यानात, राजा म्हणाला. अरे, तिसरं बेट ते. आपण मघाशी तिथंच नाव लावली ना? तुझ्या नाही लक्षात? मी मान हलवली, पण मनात म्हटले, चला बरे झाले आठवले, नाहीतर रात्रभर पावसात भिजत अन अंधारात ताटकळत त्या नदीकाठालाच कुडकुडत बसायची पाळी आली असती. तिसऱ्या बेटासमोरच्या काठाला आम्ही गेलो. जोरात ओरडलो, अगदी गळ्याच्या शिरा तुटेपर्यंत, पण उत्तर नाही, आवाज नाही. आता परिस्थिती अधिकाधिक भीषण होऊ लागली. मध्यरात्र चांगली उलटून गेलेली. परत फिरावे म्हटले तरी आता ते शक्य नव्हते. तशा अंधारातून वाट काढीत भिजत ठेचकाळत आणखी खाली गेलो. चौथ्या बेटासमोरच्या भागात पुन्हा हाका मारल्या. बेंबीच्या देठापासून ओरडलो, पण तिथेही सगळी सामसूमच. आतापर्यंत भुरुभुरू पडणारा पाऊसही आता जोराने कोसळू लागला. हा काय प्रकार आहे? आपण नेमके कोठे आहोत? काहीच पत्ता लागेना. अंधारात सगळे कसे विचित्र वाटू लागले. आम्ही पुन्हा पुन्हा ओरडलो. बंडूच्या नावाने हाका मारल्या. शेवटी निराश होऊन त्याचा नाद सोडून दिला. मटकन खाली बसलो आणि त्याच क्षणी एखाद्या नाटक कादंबरीत घडीत तशी घटना घडली. एकाएकी आमच्या समोरच्या झाडीत दिव्याचा अंधुक प्रकाश पसरलेला डोळ्यांना जाणवला. पहिल्यांदा मला भुताखेतांची शंका आली. होय, न जाणो एखाद्या वेळेस भुते हातात ड्युटी घेऊन निघालेली असली तर? त्याचा काय नेम सांगावा? पण जरा डोळे बारीक करून पाहिल्यावर आमची नाव दिसली. त्या अंधारातही ती संथपणे पाण्यावर डुलताना अस्पष्ट दिसली आणि आमच्या सगळ्या शंका कुशंका नाहीशा.
नाहीशा झाल्या. मग आम्ही दोघांनीही पुन्हा हृदयभेदक किंकाळ्या मारल्या की एखादा झोपी गेलेला काय, पण मेलेलाही जागा व्हावा. सगळा श्वास आवरून आम्ही एक मिनिटभर थांबलो, वाट पाहू लागलो. थोड्या वेळाने मोत्याचे परिचित भुंकणे कानावर पडले. ते ऐकू आल्यावर अंगावर रोमांच उभे राहिले. आम्ही पुन्हा ओरडलो, हाका मारल्या. मग पाचच मिनिटांनी पलीकडच्या काठावरून नाव इकडे येताना दिसली. तेव्हा आमचा आनंद काय वर्णावा. नाव या काठाला अखेरीस लागली. पण बंडोबा तरीसुद्धा झोपेतच होते. त्याने अशा ठिकाणी नाव लावली की वा, आमच्या बापाच्यानेही तिथून नावेत चढून बसणे शक्य होते अशक्य होते. आणि नाव काठाला लावून स्वारी पुन्हा आडवी झाली. पुन्हा कितीतरी वेळ आरडाओरडा केला, पण व्यर्थ. त्याला उठवून नाव अलीकडे घेतली आणि नावेत चढलो. तोपर्यंत आणखी एक तास गेला असावा. आता रात्रीचे तीन तरी वाजले असतील असे वाटले. बंडूला झोपेतून जागे केले तेव्हा त्याची मुद्रा अगदी भेदरून गेल्यासारखी दिसली. आम्ही हलवून हलवून त्याला जागे केले, उठवले आणि विचारले, बंड्या, काय झालं रे? तेव्हा तो पुन्हा डोळे मिटीत म्हणाला, काय सांगू, भयंकर, भयंकर, फार भयंकर. काय भयंकर? तुम्ही गेलात ना तिकडच्या बाजूला अन मी तुम्हाला पोचवून पुन्हा इकडं आलो. बरं, मग? आम्ही कुतूहलाने विचारले. इथं आल्याबरोबर दहा पाच गिधाडे एकाएकी माझ्या अंगावर तुटून पडली. काय, गिधाडं? आम्ही ओरडलो. तर काय? असे म्हणून बंडूने आम्हाला फारच अद्भुत कथा सांगितली. त्याच्या बोलण्यावरून आम्हाला कळले की सध्या ज्या ठिकाणी आम्ही मुक्काम ठोकला होता ते हे बेट म्हणजे घारी गिधाडांचे निवासस्थान आहे. पहिल्यांदा एक दोन गिधाडांनी बंडूवर एकाएकी हल्ला केला. तो बंडूने कसाबसा परतवून लावला. पण ही परत गेलेली गिधाडे आणखी दहा पंधरा गिधाडांना घेऊन अर्ध्या तासाच्या आतच परत आली. सगळ्यांनी मिळून नावेवर जोराचा हल्ला चढवला. मग मात्र बंडूचे धाबे दणाणले. चार तास बंडू त्यांचा सतत प्रतिकार करीत होता. त्यावेळी मोत्या मात्र फार उपयोगी पडला. तो जवळ होता म्हणून बरे. त्याने भुंकून भुंकून आणि पंजे मारून बरीच गिधाडे जायबंदी केली. काही तर ठार मारली. खरे म्हणजे त्यानेच बंडूला आज वाचवले म्हणा ना. नाहीतर बंडू काही आज हातीपायी धड सापडत नव्हता. बंडूने बंडूने सांगितलेली ही हकीकत ऐकून आम्ही अगदी थक्क होऊन गेलो. घटकेपूर्वीच आम्हाला त्याचा किती राग आला होता. सबंध रात्रभर त्याने आम्हाला ताटकळत ठेवले म्हणून मनातून आम्ही त्याला किती शिव्या दिल्या होत्या. इकडे बिचारा बंडू चार तास गिधाडांशी झगडून नुकताच कुठे झोपला होता आणि आम्ही त्याला एकटे सोडून गेलो होतो. ओ न दिल्याबद्दल त्याच्या नावाने शंख करीत होतो. आम्हाला आमची लाज वाटली. एखाद्या हुतात्म्याच्या चित्राकडे पाहावे तसे आम्ही बंडूकडे पाहू लागलो. मन कसे उचंबळून आले. मोत्याला तर कोठे ठेवू आणि कोठे नको असे होऊन गेले. आम्ही दोघांनीही मोत्याला कुरवाळले. बंडूची भले वीर म्हणून पाठ थोपटली. शेवटी राजाने विचारले, किती गिधाडं होती म्हणालास? पेंगत पेंगत डोळे मिटून बंडू म्हणाला, आ? नाही, किती गिधाडं एकूण होती विचारलं मी. हां हां, बत्तीस. बत्तीस? हां, बावीस. आ? मगाशी तू तर पंधरा वीस म्हणालास. अन? छट, मी मगाशी बाराच म्हणालो. हां, बारा. मला काय साधं मोजताही येत नाही असं वाटलं काय रे तुला तुम्हाला? राजा आणि मी दोघेही एकमेकांकडे टकमक पाहू लागलो. बंडूला चांगलीच झोप येत असल्याचे दिसत होते. आमच्याही डोळ्यांवर झापड येऊ लागली म्हणून आम्ही हा संवाद पुढे जास्त वाढवला नाही. उद्या सकाळी बंडूला सविस्तर विचारू सगळे, असे ठरवून आम्ही झोपी गेलो. रात्रभर नीट झोप लागली नाही. स्वप्नात ती गिधाडे आली. त्यांनी आमच्यावर कितीतरी वेळ वेळा हल्ला केला. दचकून दचकून आम्ही रात्रभर एकसारखे जागे होत होतो. बंडूच्या अंगावर एकूण खरोखर किती गिधाडे आली होती आणि नेमका काय प्रकार घडला हे आम्हाला कधीच कळले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आम्हाला आठवण झाली. पण बंडूला विचारले तेव्हा त्याने कानावर हात ठेवले. चेहरा अत्यंत आश्चर्यचकित करून विचारले, गिधाडं? म्हणजे? ही काय भानगड आहे बुवा? तुम्हाला रात्री काहीतरी वेडीवाकडी स्वप्न पडलेली दिसतायत. प्रकरण तेरा येथे समाप्त. नावेतील तीन प्रवासी, द. मा. मिरासदार.